Ashi hi banava banavi fame Sachin Pilgaonkar म्हणजे ashi hi banava banavi हा चित्रपट फेम सचिन पिळगावकर यांनी त्यांच्या संदर्भातील आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगितली आहे. महागुरु सचिन पिळगावकर त्यांच्या अनेक दाव्यांमुळे सतत चर्चेत असतात. मी वयाच्या नवव्या वर्षी गाडी खरेदी केली आणि ती गाडी मी नवव्या वर्षीच चालवायला शिकलो असं त्यांनी म्हटलं आहे. मी चालवायला शिकलो ती गाडी morris minor नावाची गाडी होती. ती गाडी पेट्रोलवर चालायची असंही त्यांनी यावेळी सांगितलं. मुलाखतकाराला ते हे सर्व सांगत असताना त्यांची मुलगी श्रिया फिदी फिदी हसायला लागली. त्यामुळे सचिनचे चाहते श्रियावर नाराज झाले आहेत. सचिन पिळगावकर यांच्याबद्दल जाणून घेण्यासाठी त्यांचे चाहते नेहमीच उत्सुक असतात. चित्रपटसृष्टीतील अनेक जुन्या आठवणींना ते नेहमीच उजाळा देत असतात. प्रभातमध्ये जेव्हा माझा चित्रपट लागायचा तेव्हा घरचा पुरुष सायकलवर ॲडव्हान्स बुकिंग करायला जायचा. अरे दत्ता गेला का असं घरातील आई उत्सुकतेने मुलाला विचारायची. घरातील मुलं देखील तिकिटांची वाट बघायचे अशी एक आठवण त्यांनी अलीकडेच सांगितली होती. कितने आदमी थे हा डायलॉग कुठल्या पट्टीत म्हणायचा हे मीच अमजद यांना शिकवलं. sanjeev kumar यांनी त्यांच्या आयुष्यातील पहिली ऑटोग्राफ माझी घेतली असं सांगत त्यांनी जुन्या आठवणींचा पेटारा चाहत्यांसाठी उघडला होता. ashi hi banava banavi या चित्रपटाची देखील त्यांनी एक आठवण सांगितली होती. हा चित्रपट रिलीज झाल्यावर सगळेजण माझी खूप स्तुती करत होते. त्यावेळी मी अंघोळ करत असताना या सर्व गोष्टींचा विचार करत होतो की आपल्या हातून चांगला चित्रपट झाला आणि मी नळ बंद करायला गेलो तर नळ बंदच होत नव्हता, कारण मी तो उलट दिशेने फिरवत होतो. त्यामुळे मी विचार केला की पिळगावकर तुम्हाला साधा नळ बंद करता येत नाही आणि कुठे स्वतःची तारीफ करत आहात. या प्रसंगातून आपल्याला पिळगावकर यांची नम्रता दिसून येते. माझी मातृभाषा मराठी आहे, मात्र मी उर्दूमधून विचार करतो असं त्यांनी अलीकडेच सांगितलं होतं. यातून त्यांच्यातील समभावाचं दर्शन आपल्याला घडतं. एका मुलाखतीत ते म्हटले होते की सत्ते पे सत्ता या चित्रपटापूर्वी माझ्याकडून कोणी कॉमेडी काम करून घेतलं नव्हतं, मात्र मी ऑफ स्क्रीन लोकांना खूप हसवतो. सेन्स ऑफ humour मला माझ्या वडिलांकडनं विरासतमध्ये मिळाला आहे. यातून त्यांच्यातील विनोदी वृत्तीचं दर्शन आपल्याला घडतं. मी amitabh bachchan यांना भाई म्हणतो. जया बच्चन यांचा मी ब्लू आयड बॉय आहे. त्या माझे लाड करतात. माझे लाड amitabh bachchan यांना आवडत नाही. हा जयाच्या जवळचा का आहे, माझ्या जवळचा का नाही असं त्यांना वाटत असेल असंही पिळगावकर म्हणाले होते. सतत अशा आठवणी सांगत असल्याने त्यांच्या चाहत्यांना त्यांचं कर्तृत्व मात्र आठवणीत राहत नाही. सचिन यांना वयाच्या पाचव्या वर्षी राष्ट्रीय पुरस्कार मिळालेला आहे. ते अभिनेते, पटकथाकार, दिग्दर्शक, निर्माते, गायक, डान्सर आणि संगीत दिग्दर्शक देखील आहे. अलीकडेच त्यांनी सोशल मीडियावर आपली अनोखी ओळख निर्माण केली आहे. मराठी प्रेक्षकांचं सचिन यांच्यावर खूप प्रेम असून चाहते कमेंटच्या माध्यमातून ते सतत व्यक्त करत असतात. त्यामुळेच म्हणावंसं वाटतं, असा नट होणे नाही.